काल करमाळा तालुक्यात संपूर्ण तालुकाभर संततधार पावसाची धार सुरू असल्याने अतिवृष्टी सदृश परिस्थिती करमाळा तालुक्यातील पश्चिम भागात निर्माण झाली होती. यामध्ये करमाळा तालुक्याच्या पश्चिम भागात कोर्टी येथे 85 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाल्याने संपूर्ण गावात पाणी शिरले होते. त्याचबरोबर ओढ्याच्या कडेलगत असणाऱ्या ग्रामपंचायत कार्यालय तसे इतर विभागात देखील पाणी घुसल्याने पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. यावेळी हवालदार वस्तीनजीक असणाऱ्या पुलावर पाणी आल्याने वाहतूक काही काळ विस्कळीत झाल्याचे जाणवले. परंतु करमाळ्याच्या तहसीलदार शिल्पा ठोकळे या सकाळी लवकरच आपल्या सर्व सहकाऱ्यांसह दाखल होऊन या भागाची पाहणी करत कर्मचाऱ्यांना तात्काळ पंचनामे तसेच कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या. त्याचबरोबर करमाळा तालुक्यातील पूर्व भागातील हिसरे येथील पुलावर देखील पाणी आल्याने येथील वाहतूक काही काळ विस्कळीत झालेली होती. ओढ्याला तसेच बंधाऱ्याला भरपूर पाणी आल्यामुळे या ठिकाणी वाहतुकीची समस्या निर्माण झालेली असता या पुलाचे काम करण्याची मागणी जुनीच असून हे पूल पूर्ण केले जात नसल्याची तक्रार देखील यावेळी नागरिकांनी बोलून दाखवली. करमाळा तालुक्यातील पावसाच्या या थैमानामुळे जनजीवन बऱ्याच ठिकाणी विस्कळीत झाल्याचे पाहण्यात आले. ठिकठिकाणी ओढ्यावरील छोटे पूल तसेच बंधारे भरून वाहिल्याने वाहतूक तसेच दळणवळणास अडचणी निर्माण झाल्या.
नक्की घसरत असतोय.
काय मागे तुला नाही तर आली असती. पाणी वेगळं.
हे रोड बघा, समजा खवळून हा.
मागं चालत होतं म्हणलं,
हाक मारायची का नाही आम्हाला?
मागं चालत होतं म्हणलं, हाक मारायची.
हाक मारली होती की तुम्ही काय नाही का?
माझ्यापाशी माघार फिरून.